या मॅडम, मस्त बरं वाटलं तुम्ही आलात, thank you. या, माझं घर. हे बघा, आमच्या जीविताची खेळणी नातवंडांची, हे सर्व पुण्यावरून आणले तुळशीबागेतून. ही माझी आई, माझं सर्वस्व आहे ती. या, हे माझं किचन. हे सर्व माझ्या जीविताचं आवडीचं आहे. असाच माझ्या इथे पाटा पण आहे आणि जातं जे आपण दळण दळतो ते पण आहे. मला खूप आवड आहे या गोष्टींची. सर्व बाजूनी, चारी बाजूनी खिडक्या आहेत. हे माझे गुरु महाराज गोंदवलेकर महाराज. ही माझी जीविता. नमस्ते जीविता कर. आणि एक मिनिट, हे बघा विठ्ठल रुक्माई मूर्ती आहे इथे. हे मला माझ्या शाळेचा 25वा वर्धापन दिन होता तेव्हा माझ्या शिक्षकांनी गिफ्ट दिले. आणि हे सर्व जे आहे गणपती आणि हे जेवढं हे पितळेचं आहे हे सर्व मी राजस्थानवरून आणले. त्याची मला खूप आवड होती, तेव्हा राजस्थानमधून आणले ते. जीविताचा पाळणा, तुझा पाळणा आहे ना तो? हा जीविताचा पाळणा. यापुढे ही माझी आई, हे माझं सर्वस्व, माझा आत्मा हे आहे. हिचा हा वेगळा रूम आहे. इथे आत्ता फक्त हे हात जोडते फक्त.
आता फक्त जरा गावावरून सामान आणले ते पडले इकडे, पण हा रूम तिचाच आहे, त्यामुळे इकडचं बाथरूम बंद केलं आम्ही.
असू द्या.
आणि फक्त तिचंच भांडी वगैरे घासायला आमची रोजची पूजा असते रोज सकाळी, फक्त हे भांडी घासण्यासाठी तिच्या तिच्या हे करण्यासाठी गेले.
एक रूम आईलाच घेऊन टाकलाय.
हो, हा तिचाच, बाकी इथे काही नाही. आणि हे छोटासा रूम आहे इथे, हा मुलांसाठी, नातवंड आहेत ना, मग आले की मग असतात इकडे. या मॅडम, हा माझा बेडरूम आहे. माझा म्हणण्यापेक्षा जीविताचा, आणि ती सांगते माझा आहे, असं बोलत जाऊ नको, तुझं आहे असं. बसते अशी बाहेर जरा टाइमपास करते. Thank you, thank you madam.